नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव विजय भारद्वाज, मी हरिष्टा ॲग्रोलाईफ प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर डिस्ट्रिक्ट इन्चार्ज. तर आज आपण आलो आहे मांडकी या गावामध्ये, तालुका आहे वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सुभाष बारगळ हे प्रगतशील शेतकरी यांच्या प्लॉटवरती. नमस्कार भाऊ.
हो, बरोबर. नमस्कार.
अ, भाऊ, तुमचं अ, पूर्ण शेती क्षेत्र किती आहे?
पूर्ण शेती क्षेत्र तुम्हाला पहिला जय हरी, जय बाबाजी.
जे हरी.
अं, आमच्याकडे पूर्ण क्षेत्र चौदा एकर क्षेत्र आहे.
चौदा एकर क्षेत्र आहे.
चौदा एकर क्षेत्रामध्ये माझ्याकडे सात एकर मोसंबीचा प्लॉट आहे.
हो.
न मोसंबी सात एकर. आणि आज मी तुमच्या कंपनीचं सुरुवातीपासून अं, जी बी ट्रीटमेंट घेतली ती एकदम मला शंभर टक्के तिचा रिझल्ट आला.
हम्म.
तुमचा Dazo, तुमच्या हरिष्ट कंपनीचं मी बहुतांश टोटलच किट घेतली ना, तुमच्या मार्गदर्शनाखालीच मी हा प्लॉट चालवला आहे की नाही?
टोटलच वापरलं. आता तुम्हाला बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे तुमचं जर आता मोसंबीचा अ, मुरुगबार होता अगोदर, मुरुगबारचे जे फळं देऊन आपण आंब्या बारचं नियोजन केलेलं आहे.
हा. हा.
तर नियोजनामध्ये तुम्हाला बेसल डोसमध्ये आपण Nutri Basal Kit, Dazo, Zinco thirty three हे उत्पादन तुम्ही वापरलेले आहे.
हा, Dazo, Zinco वापरले.
आणि फवारणीमध्ये तुम्हाला फूट काढण्यासाठी आपण ऑलराऊंडर किट आणि टोनरचा स्प्रे घेतला होता.
टोनर टोनर टोनर.
बट तो स्प्रे घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या फळझाड फळझाडामध्ये काय फरक वाटला नेमका?
एक तर पहिली गोष्ट म्हणजे त्याची गळ तर मला म्हणजे अं, गळ तर शंभर टक्के रोखली.
रोखलेली आहे.
हा, आणि जे छोटे छोटे फळे आधी ही- याची क्वालिटी जी आहे तर मी माग माझ्या आता माझ्या दहा वर्षापासून माझ्याकडे मोसंबी क्षेत्र आहे.
हा, मोसंबी बाग, बरोबर आहे.
तर दहा वर्षात आणि ह्या वर्षामध्ये मला बदल एकच वाटला की याचं जी क्वालिटी या फळाची, ह्याची जी तुमची ट्रीटमेंट घेतली हरिष्ट कंपनीची ना, याचा मला शंभर टक्के रिझल्ट आला.
हम्म. शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे.
आणि माझ्याकडे जे आंब्या बार होता, मी बा- मागच्या वेळेस जो पन्नास टन माल काढला, तर तुम्ही मला त्याच्या म्हणजे आपलं दोन हजार चोवीस ला तुम्ही मध्यंतरी मला भेटले.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
मध्यंतरी भेटल्यानंतर मला तुम्ही दोन स्प्रे दिले, त्याच्यानंतर मला तुम्ही एक किटचा वापर करायला लावला, तर त्याच्यामुळे माझा जो पन्नास टन माल गळाला पण नाही.
ग- मग तुमचा जो फळगळ व्हायचे, बरोबर आहे.
जो पहिला जो पहिला जो माल आहे ना तो गळाला नाही. तर मग मला गळाला नाही, मग मला कुठंतरी वाटलं मी तर मग पहिला तर पाच सहा कंपन्यांचे विश्वास आला शंभर टक्के.
म्हणजे तुम्हाला शंभर टक्के एक विश्वास आला. बरोबर, विश्वास आल्यानंतर तुम्ही अजून तो आंबे बाराचं नियोजन पण आमच्याकडून घेतलेलं आहे.
हा, तरी भारद्वाज साहेब तुम्ही स्वतः मला एकटेच भेटले, कंपनीकडे मला व्हिजिट कोणा दिली नाही. वाघ साहेबांनी एक वेळेस दिली, पण कुठंतरी मला तुम्ही ॲग्री करेल अहो त्या शेती क्षेत्रात मला कुठंतरी तुमचं वाटलं काहीतरी आहे यांच्यात, तर तुम्ही मला रिझल्ट पण दिला आणि माझे त्याच्यामुळे सोळा लाख रुपये मला मागच्या वेळेस तुमच्यामुळे ते भेटले.
बरोबर आहे, बरोबर आहे,
नाहीतर माझे ते पाच ते सहा लाखाच्या पुढे जात नव्हतो आम्ही पहिले.
बरोबर आहे, बरोबर. म्हणजे तुमचं हरिष्ट ॲग्रोलाईफ कंपनीकडून एकात्मिक कीड अं, कीड व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, खताचं नियोजन कसं केलं केलं गेलं पाहिजे वेळोवेळी तुम्हाला त्याचा.
हा, पाणी व्यवस्थापन नाही. त्याच्यात तुमचं एक काय आहे का तुम्ही जे आम्हाला आठ दिवसाला जे व्हिडिओ देता ना, अहो त्याच्यावर आम्ही लई खुश आहे.
बरोबर आहे,
कारण तुम्ही आम्हाला आता आम्ही खालून पाणी द्यायचं पहिलं तुम्ही ते बंद केलं, आणि तुम्ही परत आम्ही जे तणनाशकमध्ये आम्ही त्या तणनाशक मारित होतो तुम्ही ते बंद केलं.
बंद केलं. बरोबर आहे,
त्याला फक्त आम्हाला शेतकऱ्याला त्रास होतो ते कोणता ते मशीनद्वारे ते आम्हाला हा ते कटर मशीन जे आहे आम्हाला ते आमच्या पद्धतीनं तीन चार फूट घेऊन चालणार पाहिजे, ते भेटलं नाही आम्हाला.
कटर मशीन. बरोबर आहे.
आता तुम्ही म्हणते प्रदर्शन भेटलं तर बघू आता, आहे की नाही.
चालेल चालेल.
पण एक अं, शंभर टक्के आहे का तुम्ही जे आम्हाला हे तुमच्या जे कंपनीचा आम्हाला जे रिझल्ट आला, म्हणजे हे काय आता लाईव्ह आहे ना आता काय म्हणजे आहे की नाही?
हम्म, हम्म. नाही, लाईव्ह दिसतंय, बरोबर आहे. पण तुम्ही शेतकरी मित्रांनो, आता यांचे फळ झाडे तुम्ही बघू शकता. झाडामध्ये कुठलाही अन्न अं, कुठलाही सूक्ष्म द्रव्याची डेफिशियन्सी नाही. एकदम हिरवागार असा प्लॉट आहे. त्यांचा बार पण चांगला फुटलेला आणि कुठल्या प्रकारचे या प्लॉटमध्ये गळ नाहीये.
पाच मिनिटं बघू.
ठीक आहे साहेब, तुमच्या समाधानामध्येच आमचं समाधान आहे. धन्यवाद.
जी बाबाजी जी हरी.
जय जय.